नमस्कार, Jummy's Kitchen मध्ये आज मी आपल्याला तिळाचे स्पेशल लाडू दाखवणार आहे. आता आपण प्रथम पॅन गरम करून घेऊया. गरम केला की लो फ्लेमवरती हे 200 ग्रॅम तीळ घेतलेले आहे, ते आपण पॅनमध्ये घालून घेऊया आणि तीळ सतत हलवत राहावे. तीळ एकदम लाल न करता थोडेसे जरा रंग बदलला की काढून घ्यावे, कारण तीळ जास्त लाल झाले तर कडू होतात. थोडेसे जरी त्याचा रंग बदलला की लगेच काढून घ्यावे. तीळ अजिबात लाल करू नये. आता आपले हे तीळ चांगले भाजून झाले आहेत, रंग पण थोडासा बदलला आहे. साधारण तीळ भाजायला बारीक गॅसवर 5-6 मिनिटं लागतात. आपण हे काढून घ्यावे. कढईमध्ये पण ठेवू नका. आता हे मी बदाम 150 ग्रॅम घेतलेले आहे. बदाम चांगले भाजून घेऊ, त्याला सुद्धा एक 4-5 मिनिटं लागतील. असे सतत भाजायचे. आता आपण हे बदाम भाजून घेत आहोत. त्या बदामात भरपूर फायबर्स आणि भरपूर प्रोटीन्स असतात, म्हणून याचा आपण वापर करावा. आता हे भाजून चांगले झालेले आहे. आता मी हे एका बाजूला काढून ठेवते. आता आपण हे भाजलेले तीळ आहेत ते अर्धे तीळ काढून ठेवूया बाजूला. आणि हे अर्धे मिक्सरमध्ये मिक्स करून घेऊया. हे वाटून घेऊया. आता मी हे तीळ जे वाटून घेतले आहे ते या बाउलमध्ये टाकते. अर्धे तीळ आपण वाटून घेतले आणि अर्धे तीळ तसेच ठेवले आहेत.
आता ह्याच्यातच आपण हे बदाम 150 ग्रॅम आहे ते वाटून घेऊया, पण जास्त बारीक करायचे नाही. आता या बदामाची आपण एकदम पावडर करायची नाही, तर थोडे जाडसर असे ठेवावे. आता हे मी शेंगदाणे घेतलेले आहे, ते चांगले भाजून सालं काढून घेतलेले आहेत, ते 150 ग्रॅम आहेत, ते सुद्धा मिक्सरमध्ये घालावे आणि ते पण वाटून घ्यावे. आता आपले हे शेंगदाणे मी बारीक करून घेतलेत, पण एकदम बारीक न करता थोडे शेंगदाणे राहतील अर्धवट असे ठेवावे. आता हे आपलं सगळं वाटून झालेलं आहे. आता हे मी 150 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्यातली काळी साल काढून घेतलेली आहे, मग किसून बारीक वाटून घेतले आहे. ते आता आपण हे तुपात परतून घेऊया. आता हे पॅन गरम करायला ठेवलंय, त्याच्यात मी तूप तापवायला ठेवते. साधारण 3 चमचे एवढं तूप घालते. आता त्याच्यात मी हे सुकं खोबरं भाजून घेते, ते सुद्धा मंद आचेवरती ठेवावं. आता हे मी सुकं खोबरं किसून बारीक करून चांगलं भाजून घेतलेलं आहे तुपावरती. आता आपण हे जे तीळ, शेंगदाणे आणि बदाम घातले आहे बारीक केलेले, ते सगळे एकदा पुन्हा एकदा भाजून घेऊया.
आता हे आपलं सगळं मिश्रण मी चांगलं भाजून घेतलेलं आहे. तर त्याच्यात आता मी हे जरा बेदाणे टाकते. एक साधारण 2 टेबलस्पून आहे बेदाणे, ह्याच्यात खूप छान लागतात लाडवामध्ये. आणि 1 चमचा वेलचीची पूड. आणि हे तीळ बाजूला ठेवलेले आहे हे ह्याच्यात घालून घेते. आणि मिश्रण सगळं भाजून झाल्यावर मी या बाउलमध्ये काढून ठेवते. आता मी हा कुकर ठेवला आहे, त्याच्या आत पाणी ठेवलेलं आहे. आता आपण गूळ आहे तो डबल बॉयलर करून घेऊया. थोडं मी जरा पातेलं तिरकं ठेवते म्हणजे आपल्याला काढायला इझी पडेल. हा गूळ मी 400 ग्रॅम घेतलेला आहे. कारण आपलं सगळं मिश्रण मिळून जवळजवळ 450 ग्रॅम झालेलं आहे, म्हणून मी हा 400 ग्रॅम घेतलेला आहे. आता या गुळामध्ये आपण 2 टेबलस्पून तूप घालून घेऊया. आणि साधारण 2 टेबलस्पून पाणी घालून घेऊया, म्हणजे हा गूळ चांगला तयार होईल. म्हणजे आपण पाक न करता डबल बॉयलर स्टीम करून घेऊया. गूळ पातळ होईल आणि तो पातळ गूळ आपण असं मी हे करून ठेवलंय मिश्रण संबंध, त्यात मध्ये जरा खड्डा करूया आणि त्याच्यात गूळ आपला ठेवायचा. आता हे विरघळेस तोपर्यंत ढवळत राहावे. आता हा आपला गूळ विरघळून झालेला आहे. 3 प्रकारे करता येतात. एक नुसतं गूळ किसून लाडू वळता येतात, एक डबल बॉयलरनी करता येतात आणि गुळाचा पाक करून पण लाडू करता येतात. आपल्याला जी सोपी वाटेल ती मेथड घ्यावी.
आता मी या मिश्रणात घालून घेते. उरलेला सर्व पाक ह्याच्यात घालून घेते. आता हा आपण मिश्रणात मिक्स करून घेऊया. तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे पुढील सर्व व्हिडिओ आपणास पाहता येतील. तो गूळ घातल्यामुळे गरम झालेला आहे. एकदम गरम ह्याच्यात हात घालू नका, हात चटके बसतील, पण एकदम थंड पण करायचा नाही, कारण मग लाडू वळले जात नाही. पण असं जर झालं तर पुन्हा थोडं गॅसवर सर्व मिश्रण ठेवून करायला घ्यायचे. असं होत नाही जनरली. आता हे सगळं मिश्रण असं आपण वळून घेऊ. आता आपण लाडू जसे वळणार आहोत तसं मिश्रण काढून ठेवायचं. आपल्याला जो आकार पाहिजे, लहान मोठा, तो करून घ्यायचा. आणि जरा हे थंड होईल. अजून बघा हे किती गरम आहे. आता आपला हात स्वच्छ धुवून घ्यायचा, तुपाचा हात घ्यायचा, म्हणजे जरा चटके बसत नाही. आणि हे लाडू वळायला घ्यायचे. आधी थोडे गरम असल्यामुळे जरा खाली बसतात, पण नंतर ते थंड झाल्यावरती पुन्हा एकदा वळून घ्यायचे.
आता हे आपले स्पेशल तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा किती खुसखुशीत लाडू आहेत, सुंदर झाले आहे आणि आपण नेहमी खात जा.